नमस्कार मंडळी, आज आपण भारत आणि ब्राझील यांच्या अर्थव्यवस्था आणि व्यवसायांवर एक नजर टाकणार आहोत. आता बोर्डाची परीक्षा जवळ येतेय आणि हा विषय तर खूपच महत्त्वाचा आहे. तर चला, एकदम सोप्या भाषेत आपण हे सगळं समजून घेऊया. ओके, तर सुरुवातच करूया एका इंटरेस्टिंग प्रश्नाने. भारत आणि ब्राझील, आता हे दोन देश तसे खूप वेगळे आहेत, बरोबर? पण त्यांच्या अर्थव्यवस्थेत ना एक खूप मोठं साम्य आहे. जरा विचार करा, काय असेल ते? आणि याचं उत्तर अगदी सोपं आहे. दोन्ही देशांची अर्थव्यवस्था ही मिश्र आहे. आता मिश्र म्हणजे काय? तर इथे प्रायव्हेट कंपन्या पण आहेत आणि सरकारी उद्योग पण आहेत. दोन्ही एकत्र काम करतात. आणि हो, अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे दोन्ही देश विकसनशील आहेत, म्हणजे विकासाच्या प्रवासात आहेत. तर आजच्या या चर्चेत आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी अर्थव्यवस्थेची एक ओळख करून घेऊ, मग व्यवसायांची विभागणी कशी आहे ते पाहू, त्यानंतर प्राथमिक व्यवसाय, उद्योग आणि व्यापार, आणि सगळ्यात शेवटी या सगळ्याची एक तुलना करून निष्कर्ष काढू. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून. आपण दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थेचा आकार म्हणजे साईज किती आहे आणि तिथल्या लोकांचं सरासरी उत्पन्न म्हणजे पर कॅपिटा इन्कम किती आहे हे बघूया.
स्क्रीनवर बघा जरा, हा जो ग्राफ आहे ना, तो 2016चा आहे. यात स्पष्ट दिसतंय की भारताचं एकूण राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे GNP ब्राझीलपेक्षा खूप जास्त आहे. मग साहजिकच आपल्या मनात काय येणार की अरे वा, भारत तर जास्त श्रीमंत आहे. पण जरा थांबा, खरी गोष्ट वेगळीच आहे.
आणि इथेच खरा ट्विस्ट आहे. भारताचं टोटल इन्कम जास्त असून सुद्धा प्रत्येक भारतीयाचं सरासरी उत्पन्न ब्राझीलमधल्या माणसापेक्षा कमी का आहे? हा प्रश्न लक्षात ठेवा, परीक्षेसाठी हा खूप खूप महत्त्वाचा आहे. आता आपण आकडे बघूया, म्हणजे हा फरक लगेच कळेल.
2016मध्ये एका भारतीयाचं सरासरी उत्पन्न होतं साधारण $1680 आणि ब्राझीलमध्ये तब्बल $8,840. विचार करा, म्हणजे जवळजवळ 5 पटीने जास्त. किती मोठा फरक आहे हा. मग असं का होतं? यामागचं सगळ्यात मोठं आणि मुख्य कारण म्हणजे आपली प्रचंड लोकसंख्या. असं समजा की एक मोठा केक आहे जो ब्राझीलच्या केकपेक्षा मोठा आहे, पण तो खाणारे लोक आपल्याकडे खूप जास्त आहेत. त्यामुळे प्रत्येकाच्या वाट्याला जो तुकडा येतो तो लहानच असतो. अगदी तसंच आपल्या उत्पन्नाचं आहे.
ठीक आहे, तर आता आपण अर्थव्यवस्थेच्या आत डोकावून बघूया. प्रत्येक अर्थव्यवस्थेचे तीन मुख्य भाग असतात, माहिती आहे ना? प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक क्षेत्र. यातूनच आपल्याला दोन्ही देशांच्या इकॉनॉमीचा खरा स्ट्रक्चर कसा आहे ते कळेल.
आधी भारताचं बघूया. भारताच्या GDPमध्ये म्हणजे देशाच्या एकूण कमाईत सगळ्यात मोठा वाटा कोणाचा आहे? तर तो आहे सेवा क्षेत्राचा, म्हणजे सर्व्हिस सेक्टरचा, तब्बल 57%. आणि शेतीसारख्या प्राथमिक व्यवसायाचा वाटा किती? फक्त 17%. आता ब्राझीलकडे बघा. तिथे तर सेवा क्षेत्राचा वाटा भारतापेक्षाही जास्त आहे, तब्बल 67%. आणि त्यांच्या प्राथमिक क्षेत्राचा वाटा तर फक्त 5.5% आहे. म्हणजे एक गोष्ट तर स्पष्ट आहे की दोन्ही देशांची अर्थव्यवस्था ही सर्व्हिस सेक्टरवर जास्त अवलंबून आहे.
पण कमाईची गोष्ट झाली, आता बघूया की लोक काम कुठे करतात. आणि इथेच भारताच्या बाबतीत एक खूप मोठी आणि वेगळी गोष्ट समोर येते. देशाच्या कमाईत शेतीचा वाटा फक्त 17% आहे, पण देशातले जवळजवळ अर्धे लोक, म्हणजे 48.8% लोक अजूनही शेती आणि त्याच्याशी संबंधित कामांमध्येच आहेत. बघा किती मोठा विरोधाभास आहे हा.
आणि ब्राझीलमध्ये चित्र पूर्णपणे वेगळं आहे. तिथे तब्बल 71% लोक सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करतात. म्हणजे जिथे कमाई जास्त तिथेच लोक पण जास्त. आणि शेतीमध्ये फक्त 10% लोक आहेत. हाच भारत आणि ब्राझीलच्या अर्थव्यवस्थेतला एक सगळ्यात मोठा आणि मूलभूत फरक आहे, हे लक्षात ठेवा. चला मग, आता या प्राथमिक व्यवसायांमध्ये जरा खोलात शिरूया. बघूया तरी शेती, मासेमारी या दोन्ही देशांमध्ये नेमकं काय चालतं.
भारताचा विचार केला तर आपली जवळपास 60% जमीन शेतीसाठी वापरली जाते आणि आपली शेती मुख्यत्वे निर्वाह प्रकारची आहे. म्हणजे काय, तर शेतकरी प्रामुख्याने स्वतःच्या कुटुंबाचं पोट भरण्यासाठी धान्य पिकवतो. याच्या उलट ब्राझीलमध्ये कमर्शियल फार्मिंगवर जास्त जोर आहे. ते कॉफी, सोयाबीन, ऊस अशी पिकं घेतात जी विकून पैसे मिळवता येतात, म्हणजे निर्यातीसाठी.
आणि कॉफीबद्दल एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो. ब्राझील गेल्या 150 वर्षांपेक्षा जास्त काळापासून जगातला नंबर 1 कॉफी उत्पादक देश आहे. म्हणूनच त्याला गमतीने जगाचा कॉफी पॉट असंही म्हणतात. मस्त आहे ना?
आता मासेमारी बघूया. दोन्ही देशांना जवळपास सारखाच, म्हणजे 7,500 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलाय. पण गंमत बघा कुठे आहे. भारतात होणारी 60% मासेमारी ही नद्या, तलाव अशा गोड्या पाण्यात होते. आणि ब्राझीलमध्ये तिथे गोड्या पाण्यातील मासेमारी जवळजवळ नाहीच. ते पूर्णपणे समुद्रातल्या मासेमारीवर अवलंबून आहेत.
ओके, तर प्राथमिक व्यवसाय झाले. आता आपण वळूया उद्योग आणि व्यापाराकडे, म्हणजेच सेकंडरी आणि टर्शरी सेक्टरकडे.
आपण काय निर्यात करतो, म्हणजे बाहेरच्या देशांना विकतो? तर भारत चहा, मसाले, चामड्याच्या वस्तू, लोहखनिज, सुती कापड या गोष्टी विकतो. आणि ब्राझील काय विकतं? लोहखनिज, कॉफी, कोको, साखर आणि संत्री. यात कॉमन काय आहे? तर लोहखनिज आणि कॉफी. हे दोन्ही देश निर्यात करतात.
आता आयात म्हणजे आपण काय विकत घेतो? भारत खनिज तेल, मशिनरी, मोती, मौल्यवान खडे आयात करतो, तर ब्राझील मशिनरी, रासायनिक उत्पादनं, गहू, गाड्या आणि खनिज तेल आयात करतो. इथे एक खूप मोठं साम्य आहे बघा. दोन्ही देशांना मशिनरी आणि खनिज तेल मोठ्या प्रमाणावर लागतं. याचा अर्थ काय, तर दोघांचेही उद्योग ह्या गोष्टींवर अवलंबून आहेत.
आता एक खूप महत्वाची कन्सेप्ट समजून घेऊया, व्यापार संतुलन किंवा ट्रेड बॅलन्स. एकदम सोपा आहे. आपण जेवढ्या किमतीचा माल विकतो म्हणजे निर्यात आणि जेवढ्या किमतीचा माल विकत घेतो म्हणजे आयात, या दोन्हींमधला फरक. बस एवढंच.
आता हा तक्ता बघा. 2009 ते 2013 या काळात भारताची आयात नेहमीच निर्यातीपेक्षा जास्त राहिली आहे. म्हणजे आपण विकत जास्त घेतो आणि विकतो कमी. ह्याला म्हणतात व्यापारी तूट किंवा ट्रेड डेफिसिट. आणि ब्राझीलमध्ये याच्या अगदी उलट होतं. त्यांची निर्यात आयातीपेक्षा जास्त होती. ह्याला म्हणतात व्यापारी वाढावा किंवा ट्रेड सरप्लस.
चला तर मग आपण आतापर्यंत जे काही पाहिलं त्यातून मुख्य मुद्दे काय आहेत ते थोडक्यात बघूया. एक छोटासा रिकॅप करूया.
आणि जाता जाता एक प्रश्न. भारत आणि ब्राझील हे दोन्ही देश विकासाच्या मार्गावर आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, भविष्यात या दोन्ही देशांना प्रगती करण्याची, पुढे जाण्याची सगळ्यात मोठी संधी कोणत्या क्षेत्रात असेल? शेतीत, मोठमोठ्या उद्योगांमध्ये की मग सर्व्हिस सेक्टरमध्ये? यावर विचार नक्की करा.